नमस्कार, माझे नाव सुशील नागनाथ मुंडे. आपल्या वर्गात आज माननीय मुख्याध्यापिका वाघबाई आले आहेत. आज आपले बालमित्र त्यांची मुलाखत घेणार आहेत. श्रिया कुलकर्णी, सर्वेश गुळवणी आणि भरत गोगणे. ऐकूया ही मुलाखत आता.
तुम्ही नवीन कोणते उपक्रम सुरू केले आणि का सुरू केले?
या शाळेमध्ये लोकमान्य टिळकांनी ही शाळा स्थापन केली आणि या शाळेमध्ये एक ऐतिहासिक वारसा आहे आपल्या शाळेला आणि शाळेची परंपरा टिकून राहावी, शाळेची संख्या, पटसंख्या टिकून राहावी, कारण हळूहळू मराठी माध्यमांच्या शाळा या बंद पडत चालल्या आहेत. पण आपली नवीन मराठी एकच अशी शाळा आहे की आपल्या शाळेमध्ये भरपूर पटसंख्या आहे आणि ती पटसंख्या टिकवण्यासाठी मुलांचा सर्वांगीण विकास, बौद्धिक असेल, शारीरिक असेल, मानसिक असेल, तर हा सगळा अष्टावधानी विकास मुलांचा होण्यासाठी आपण वेगवेगळे उपक्रम या शाळेमध्ये सुरू केलेले आहेत.
सगळेच जण म्हणतात की TV पाहू नका, तरी तुम्ही आमच्यासाठी TV का बसवला?
सगळेजण म्हणतात TV बघू नका, पण घरी आजी आजोबा असतील, आई वडील असतील, आई असेल, तर मग ते सगळेच जण सगळ्या मालिका बघत असतात आणि त्या मालिकांमध्ये मग मुलं पण बघत असतात. मग तुमचा सगळा वेळ ते मालिका बघण्यात जातो आणि घरचा अभ्यास काही होत नाही, बरोबर आहे. आणि शाळेमध्ये TV बसवण्याचं कारण म्हणजे ज्या वैज्ञानिक गोष्टी आहेत त्या तुम्हाला आपल्याला प्रत्यक्ष दाखवता येत नाही, अशा काही गोष्टी तुम्हाला इथे प्रत्यक्ष दाखवण्यासाठी प्रत्येक वर्गामध्ये TV बसवलेला आहे. उदाहरणार्थ आपली स्विमिंग करणारी विद्यार्थिनी कोण होती?
लावण्या
लावण्या कर्डे. ती तिकडे स्विमिंगची स्पर्धा देत होती आणि ती लाईव्ह स्पर्धा कशी चालली आहे तुम्हाला TV बसवल्यामुळे ती बघता आली, हो की नाही? मग असे शैक्षणिक उपक्रम तुम्हाला TVच्या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून, आनंददायी शिक्षण होण्याच्या माध्यमातून हे सगळं छान व्हावं, तुमचं शिक्षण आनंददायी व्हावं, तुम्हाला कुठलाही कंटाळा येऊ नये म्हणून TV बसवला. आणि त्या TVमध्ये आपण मालिका नाही लावत, कुठल्या गोष्टी लावतो तर शैक्षणिक गोष्टी, वैज्ञानिक गोष्टी ज्या आपल्याला प्रत्यक्ष तुम्हाला दाखवता येतील. उदाहरणार्थ आपल्या आळीपासून फुलपाखरू कसं तयार होतं ते तुम्हाला प्रत्यक्ष इथे त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवता येईल आणि म्हणून प्रत्येक वर्गामध्ये TV लावतो.
तुम्ही शिक्षक असताना मुलांना कोणते विषय आवडीने शिकवले?
आता प्राथमिक शिक्षकाला भाषा, गणित, इंग्रजी, कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण, मातीकाम, नृत्य, नाट्य, चित्रकला, गायन हे सगळं शिकवावं लागतं. पण सगळ्यात जास्त आवडीचा विषय प्रत्येकाचा एक कुठला तरी असतो. तर तसा माझा जास्त आवडीचा विषय म्हणजे मातीकाम होतं, गणपती तयार करणे आणि भाषा विषय शिकवणे आणि शारीरिक शिक्षण, हे विषय माझे जास्त आवडीचे होते.
संस्थेची शिष्यवृत्ती परीक्षा सुरू करण्याचा उद्देश कोणता होता?
पूर्वी स्कॉलरशिपची परीक्षा ही चौथीच्या मुलांना होती, पण शासनाने नियम बदलून काही दिवसांनी ती स्कॉलरशिपची परीक्षा पाचवीला गेली. पाचवीला गेल्यामुळे पाचवीला कसं असतं, प्रत्येक विषयाला वेगळे शिक्षक येतात शिकवायला, त्यामुळे त्या मुलांचं जास्त काय म्हणू आपण त्याला की एकात्मतेने प्रत्येक विषयाचा अभ्यास होतोच असं नाही, कारण विषय बदलला, शिक्षक बदलले, त्यामुळे थोडंसं नाही म्हणलं तरी परिणाम होतो. मग या शिष्यवृत्तीच्या परीक्षेची पूर्वतयारी आपल्या शाळेमध्ये चौथीच्या मुलांकडून करून घेतली की जवळजवळ 80% अभ्यास या ठिकाणी करून घेतला जातो आणि 20% तुमचा जो काही पाचवीला पोर्शन बदलला असेल तेवढा 20% फक्त तुम्हाला पुढे जाऊन अभ्यास करायला लागतो. त्यामुळे इथे तुमचा पाया पक्का झाल्यामुळे पुढे स्कॉलरशिपच्या परीक्षेची पहिली गोष्ट भीती वाटत नाही. पोर्शन जवळजवळ 80% पूर्ण झालेला असतो आणि पेपर तुम्हाला सोपे जातात, कुठलाही विषय अवघड जात नाही, कुठलंही टेन्शन येत नाही, ताणतणाव राहत नाही आणि तुम्ही आनंद आणि मुक्तपणे आपले स्कॉलरशिपचे पेपर पाचवीला लिहू शकतात. आणि हा उद्देश ठेवून आपण चौथीला आपण ही प्री स्कॉलरशिपची तयारी आपण डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून ही परीक्षा सगळ्याच शाळांमध्ये मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यमासाठी सुरू केलेल्या आहेत आणि म्हणून इथे मुलांच्या पाया पक्का होतो आणि पाचवीला त्यांना पेपर सोपे जातात आणि मुलं ती या परीक्षेमध्ये केंद्रामध्ये राज्यामध्ये मुलं नंबर त्यांचा येतो आणि त्यांना स्कॉलरशिप मिळते, हा उद्देश होता.
शाळेत आमच्यासाठी व्यायामाची साधने असावेत असे का वाटले?
शाळेत व्यायामाची साधने का असावी? पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही हल्लीची मुलं सगळं जंक फूड खाता, त्याच्यामुळे काही मुलं एकतर बारीक असतात नाहीतर काही मुलं खूप जाड असतात आवश्यकतेपेक्षा, त्यामुळे तुमच्या तब्येतीवर तो परिणाम होतो. मग तुम्ही जर शाळेत येऊन शाळा भरायच्या आधी, सुटायच्या आधी, डबा खायच्या सुट्टी, जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा तुम्ही या शाळेत व्यायाम केला की तुमची तब्येत छान राहावी, आहे की नाही, आणि तुमची स्मरणशक्ती वाढावी आणि अभ्यासाकडे जास्त लक्ष लागावं. जर आपण खूप व्यायाम केला की आपण फ्रेश राहतो आणि फ्रेश राहिलो की अभ्यासाकडे लक्ष लागतं आणि आपला अभ्यास चांगला होतो. हा उद्देश होता म्हणून शाळेमध्ये आपण ओपन जिम बसवली.
एक समस्या मांडू का?
मांडा.
बाकावरचा रंग जाणार नाही असा रंग द्याल का?
आपल्या शाळेमध्ये सगळीकडे लोखंडी बाक आहेत. आपण त्यांना पहिला रंग दिला होता, पण ते वापरून वापरून घर्षणाने म्हणा किंवा काय ते खराब झालेले आहेत. तर भविष्यात आपण पुन्हा या बाकांना रंग देऊ किंवा लाकडी बाक आपण घेऊ, नक्की घेऊ.
मैदानावर व बागेत पाणी कमी वेळात व प्रभावीपणे घालण्यासाठी तुषार सिंचन किंवा स्प्रिंकल सोय कराल का?
आपल्या शाळेला बागेची एक खूप मोठी परंपरा आहे. पूर्वी सकाळ भाजीपाला स्पर्धेत आपण भाग घ्यायचो आणि आपल्या शाळेला खूप बक्षिसं मिळायची. आता ते सकाळ भाजीपाला स्पर्धा बंद झाली. आपल्या बागेमध्ये पण काही आर्थिक कारणाने बागेला पूर्णवेळ माळी मिळालेला नाही, त्यामुळे झाडांना पाणी व्यवस्थित मिळत नाही. पण आता आपण शाळेला बागेसाठी माळी पण नेमणार आहोत आणि आपली सगळी बाग हिरवीगार करणार आहोत. त्यावेळेला आपण हे नक्की करूया.
बाई, आणखी एक समस्या मांडू?
मांडा.
जेव्हा वॉशरूममध्ये काही काही नळ उघडे राहतात आणि ते बंदच होत नाही आणि मग ते बंद न झाल्याने पाणी वाहत राहतं आणि आपली टाकी रिकामी होते आणि जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा आपल्याला पाणीच मिळत नाही. काही काही ठिकाणी म्हणजे वॉशरूम्समध्ये त्या नळाच्या इकडे पाणीच बंद होतं. तर मग अशासाठी ते नळांना थोडं बसवावे पाहिजे.
वॉशरूम ही चांगली आणि चांगल्या आरोग्यासाठी आपण ठेवलेली आहे. आपल्याकडे पाणी मुबलक आहे आणि नळ पण आपण व्यवस्थित करून घेतलेले आहेत. पण काही मुलं काय करतात, वॉशरूमला जातात आणि नळ चालूच ठेवतात आणि नळ चालूच ठेवल्यामुळे बंद करायला पाहिजे की नाही? आपण गेल्यानंतर वॉशरूम झाल्यानंतर पाणी सोडल्यानंतर तो बंद करायला पाहिजे. पण काही मुलं बंद करत नाही. तर मुलांनीसुद्धा काळजी घेतली पाहिजे की पाणी नळ बंद केला पाहिजे. आपलं वॉशरूम झालं की पाणी टाकलं की नळ बंद केला पाहिजे, म्हणजे आपल्या टाकीतलं पाणी पण टिकून राहील. आणि आपल्या मावशी पण प्रत्येक तासाला जाऊन ते वॉशरूम स्वच्छ करत असतात. त्याच्यासाठी आपण स्पेशल माणूस ठेवलेला आहे आणि मुलांचं आणि मुलींचं वॉशरूम हे मावशी नेहमी स्वच्छ करत असतात. तरीसुद्धा त्याबाबत काही तक्रार असेल तर आपण ती नक्की दुरुस्त करू.
तुम्ही आमच्या वर्गातल्या अशा प्रश्नांची छान उत्तरं दिली म्हणून माझ्याकडून तुम्हाला सुट्टी.